सोशल मीडियावर सध्या सातारा जिल्ह्यातील एका घटनेनं प्रचंड धुमाकूळ घातलेला आहे, ज्यात एका विद्यार्थ्यानं कॉलेजला जाण्यासाठी एक महत्त्वाचा पर्याय निवडला आहे. नक्की काय घडलंय तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्या अगोदर बोल हटके न्यूज creation या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. तुम्ही आत्तापर्यंत गाडीवरून, सायकलवरून, धावत, अगदी घोड्यावरून सुद्धा कॉलेजला जाणारे विद्यार्थी बघितले असतील. पण आपल्या साताऱ्यातील वाई तालुक्यामधील पसरणी या गावातील एका पट्ट्यानं तर कमालच केली. साधंसुधं नाही तर चक्क पॅराग्लायडिंग करत आकाशातून थेट कॉलेजमध्ये या पट्ट्यानं एंट्री मारली. सोशल मीडियावर सध्या एक व्हिडिओ व्हायरल होत आहे. या व्हिडिओमध्ये एक विद्यार्थी त्याच्या कॉलेजच्या बॅगसकट पॅराग्लायडिंग करताना दिसत आहे. सोशल मीडियावर या व्हिडिओला लाखो व्ह्यूज आणि लाईक्स मिळालेले आहेत. सातारा जिल्ह्यातील पसरणी गावातील ही घटना आहे. या गावातील समर्थ म्हांगडे हा विद्यार्थी परीक्षेच्या दिवशी चक्क पॅराग्लायडिंग करून पेपरला पोहोचला. काही घरगुती कामानिमित्त समर्थ पाचगणीला गेला होता, परंतु तिथं गेल्यावर त्याला समजलं की आज आपला कॉलेजमध्ये पेपर आहे. आता केवळ पंधरा ते वीस मिनिटं बाकी आहेत. नेमकं त्या दिवशी वाई पाचगणी रोडवरील पसरणीच्या घाटात वाहतुकीची कोंडी झाली होती. त्यामुळं परीक्षेच्या वेळेत घाटमार्गानं जाऊन पोहोचणं अशक्य झालं होतं. आता आपली परीक्षा बुडणार या टेन्शनमध्ये हा विद्यार्थी असतानाच पाचगणीमध्ये पॅराग्लायडिंग करणारे जी पी ॲडव्हेंचर्स या ग्रुपचे गोविंद येवले यांनी या विद्यार्थ्याची मदत करण्याचं ठरवलं. त्यांनी चक्क पॅराग्लायडिंग करत या विद्यार्थ्याला पसरणीचा घाट पार करून गावामध्ये पोचवण्याची जबाबदारी घेतली. दुसरा कोणताच पर्याय नसल्यामुळं समर्थने सुद्धा भीत भीतच पॅराग्लायडिंग करत खाली जाण्याचा निर्णय घेतला आणि अखेर हा पट्ट्या पॅराग्लायडिंग करत परीक्षा देण्यासाठी कॉलेजला गेला. या प्रसंगात पॅराग्लायडिंग संस्थेच्या संस्थापकांनी त्याला चांगलीच मदत केली. त्यांनी त्याला पॅराग्लायडिंग करून सोडण्याचं ठरवलं आणि त्याला सुरक्षितपणे परीक्षा केंद्रापर्यंत पोचवलं. वाई पाचगणी रोडवर असणाऱ्या पसरणी घाटामध्ये बऱ्याच वेळा वाहतूक कोंडीचा सामना पर्यटकांना करावा लागतो, परंतु या वाहतूक कोंडीवर मात करत समर्थ म्हांगडे या विद्यार्थ्यानं थेट आकाशातून पॅराग्लायडिंग करतच कॉलेजमध्ये एंट्री मारल्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच धुमाकूळ घालतोय.